जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो तुमचं मन शांत करेल, तुमची भीती कमी करेल आणि जीवनात दिव्य बदल घडवेल. हा उपाय अगदी साधा आहे, फक्त 7 शब्दांचा. पण हे 7 शब्द म्हणजे स्वामी समर्थांची कृपा खेचून आणतात. रात्र म्हणजे मन शांत होण्याची वेळ. सगळा संसार, धावपळ, चिंता हे सर्व स्थिर झाल्यावर आपलं मन नैसर्गिकरित्या देवाशी जोडायला तयार होतं. म्हणतात ना, रात्र हा देवाजवळ जाण्याचा दरवाजा आहे. म्हणूनच झोपण्याआधी केलेला मंत्र, जप किंवा प्रार्थना 10 पट जास्त परिणाम देते. स्वामी समर्थ भक्तांना सांगतात, मन अस्थिर असलं, चिंता जास्त असली किंवा काहीच मार्ग दिसत नसेल तर हे 7 शब्द बोला. तर ते कोणते? स्वामी माझ्यासोबत आहेत सदैव. हे शब्द साधे आहेत, पण यात अपार शक्ती आहे. कारण हे शब्द मनाला सांगतात की तुम्ही एकटे नाही, तुमच्यासोबत स्वामी समर्थ उभे आहे. तर झोपण्याआधी आपल्याला काय करायचं आहे? तर झोपण्याआधी आपल्याला बिछाण्यावर बसून, सर्वात आधी आपल्याला बिछाण्यावर बसून डोळे मिटा. त्यानंतर 3 वेळा खोल श्वास घ्या. मनात स्वामींचा फोटो आणा. हळू आवाजात बोला, स्वामी माझ्यासोबत आहेत सदैव. रात्री 3 वेळा मनात किंवा आवाजात म्हणा. नंतर फक्त शांत झोपा. हा जप मनातील नकारात्मकता काढतो, भीती कमी करतो आणि झोप खूप गोड लागते. अनेक भक्त सांगतात, हा साधा रात्रीचा जप सुरू केल्यानंतर त्यांच्या जीवनात 3 चमत्कार घडले. तर ते कोणते? मन शांत झालं, दगदगी निघून गेली, झोप सुधारली, स्वप्न स्वच्छ येऊ लागली, दिवस चांगला जाऊ लागला, चिडचिड तणाव कमी झाला. स्वामींच्या नामाचा परिणाम नेहमी दिसतो. तो कधी उशिराने, कधी लगेच, पण कधी वाया जात नाही. एक स्वामी भक्त नाव न सांगता सांगतो, त्याच्यावर चिंता, कर्ज, ताण सगळं एकत्र आलं होतं. त्याने हा 7 शब्दांचा जप दररोज केला. 30 दिवसात काय बदल असेल? झोप सुधारली, मन शांत झालं, लहान लहान कामं जमायला लागली, कुटुंबात शांतता आली आणि महत्त्वाचे म्हणजे नवीन संधी स्वतःहून येऊ लागल्या. तो म्हणाला, स्वामींच्या नावाने मला नवजीवन दिलं.
पण आपल्याला हे करायच्या वेळेस काय करायचे नाही आहे, तर घाई करायची नाही, मनात शंका ठेवू नये, मध्येच सोडून देऊ नये आणि फक्त चमत्कार मिळावेत म्हणून हे उपाय करू नयेत. हा जप श्रद्धेने, शांतपणे देवाशी जोडून करावा. आज रात्रीपासून हा जप सुरू करा. स्वामींची कृपा तुमच्या घरात, तुमच्या मनात आणि तुमच्या जीवनात उतरेल. स्वामी समर्थ म्हणतात, मी माझ्या भक्तांच्या सोबत आहे, म्हणून आजची रात्र तुमच्यासाठी खास आहे. तर आजपासूनच हा उपाय सुरू करा आणि हा 7 शब्दांचा जप दररोज करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.